अहो लय भारी, लय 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 भारी.
थोडंसं इकडे येऊन बोलूया आपण. आवाज यांचं बसलेला आहे बरं का, थोडं समजून घ्या. हां, माईक माझ्याकडे राहू दे, तिकडे बघून म्हणा, डान्स पण करा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे काना तुझ्यासाठी आले वना.
कापड धुवून घेतली बघा यांनी. एक्सप्रेशन क्यून थोडं मागं सरका, त्या वाजवणाऱ्याला बघू द्या खळबळ खळबळ एकदा. येस.
मुळीच नव्हतं रे,
हे बाई मोठ्यानं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा चिमा खेळतो.
राजा अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बनात.
आता न गाणं न वाजवता गाणं म्हणा, डान्स करा.
कुणीच न मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले बनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बनात.
शेवटचं तेवढं म्हणा, ते भरत.
तुझ्यासाठी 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 आले बनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बनात.
लता दिदीला टक्कर दिली हो. चला नेक्स्ट या. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
सोन्याच नाही तुम्हाला.
सोन्या आहे की मला?
काय <laughs> मला सोनी आहे. सोने
माझ्या मुलाला म्हणते हो माझा सोन्या.
मला बी सोनी आहे ना, ती काय महाग आहे आमची, ढापणी आहे पण आहे.
काय म्हणू?
तुमचं सोन्या कधी झालंय?
सोन्या माझा वीस वर्षाचा झाला.
माझी बाराची आहे, दोन हजार बारा मधली आहे.
मुळीच तुम्ही म्हणा गाणं, मी नाचते.
नको, आमची आई नको म्हणली.
घ्या.
समजून एखाद्या दिवशी तरी
घ्यावं, काय कारण नाही समजून घ्यायचं म्हणा की तुमचं तुम्ही. हा
धाकली बहीण आहे म्हणून.
थोरला भाऊ म्हणून मला समजून घ्या, मला नाही म्हणायचं. जसं येईल तसं म्हणा, कुठे इथं छापायचंय. ते पिक्चर काढणार आहेत जर भारी वाटलं तर तुम्हाला पिक्चर मध्ये घेतील.
मग बाय मला पिक्चर माझी
मग बाया मला घ्या बाया, मग जाऊ द्या.
माझी शेतीच लय मला लय आनंदाची आहे. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे.
पाऊले चालती पंढरीची वाट. हा
गाणं मला बरोबर नसते.
थांबा की, सगळ्यांचं झालं मीच.
कुणीतरी
कोणीतरी हॉटेलवाल्याला फोन करा, लेट होईल म्हणून.
कुणीतरी कुणीतरी गाणं नाही ना तुम्ही बरोबर.
हे कुणीतरी कुणीतरीच्या पुढं माग तरी या.
अरे तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना
खिस बाई खिस, दोडका खिस, दोडक्याची फोड लागत किती बी तोड बाई. ह्या एक बिचारीनं कोणाचं हुंडा देऊन वाटोळं केलं. आता गाणं कुठं आहे, तुम्ही चालला कुठं?
मग बरोबर.
मग थांबा म्हणतो की थोडं दम काढा की ह्यांना घेऊ द्या, मग सगळ्यांचं झाल्यावर म्हणणार मीच आहे. या नाही नाही, तुमची शपथ वहिनी खोटं नाही बोलणार.
मुळीच नव्हतं रे काना,
हा पाका दत्ता ह्यांच्यावरच डाऊट आहे मला बरं का, इथं आल्यावरच होते.
मुळीच नव्हतं रे काना, अवय वया.
नाही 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 ई बाया
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
डान्सला काय गौतमी पाटील यायचे, तुम्हालाच करायचंय. हा
मीच करू ना गाणं म्हणता ते.
नाही मी करतो की, तुम्ही म्हणा का ना, मला लय हे आहे, हाय का नाही?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
ती बिचारी डान्स भारी करते. हा या तू बोल, तू बोल वहिनी. हा हा स्टाईल असते हो प्रत्येकाची. योगिता वहिनी बरोबर आहे का ना? सिंगल असं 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 काय काय जरी काय नसलं तरी केस असे करतात दोन चार वेळा.
मुळीच नव्हते रे काना.
हे काय हे काय करतात?
ते पोल्ट्री फार्म मध्ये सुपरवायझर आहे.
पोल्ट्री कॉक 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 cock.
काय?
म्हणा काहीतरी. अंडा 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 आओ शिकाऊ तुम्हें अंडे का फंडा, ये नहीं प्यारे एक मामूली बंदा, इसमें छुपा है जीवन का फलसफा, इसमें छुपा है जीवन का फलसफा. अंडे में अंडा अंडा भंडे में फंडा, अंडे और अंडा और भंडे में फंडा. मला एवढंच येत आहे. पोल्ट्री फार्म. हा
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी.
ओहो, काय नाही, टेम्पो घाटात लागल्यावर खाल्लं ढकलाय का ना, दोघांना वरनं ढकला. कुठं आलो वहिनी या ना. अयो तुम्ही नवीनच आले. हे तुम्ही होते वाटतं ना गेल्या वर्षी? नाही, कुठंच नव्हते तुम्ही, मग कश काय आले?
मुळीच नव्हतं रे काना,
एवढा भोपळा आहे.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
उचल. जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला याव, आई भवानी काळभैरवी गोंधळाला याव, आई जाऊ दे. लंगर तुटला आणि जाण गोंधळ झालं. अयो कुठं आलो? तुमचा तर स्पीकर बाटलाय की यांचा आवाज बसला नाही.
मुळीच नव्हता रे,
नव्हता नव नव्हते रे, हाय रे नव्हता का जंगली रमे प्याव ना महाराज आहे.
मुळीच नव्हता रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बना.
गेली. थांबे, नवीन आहे ते, आणखी ओळख नाही झाली. हा, काय नाव आहे?
स्नेहल पद्माकर शिंदे.
कुठनं आला?
खडकीतलीच आहे.
हा का, मी पुण्याचा आहे. हा हा, पुढं
हा ना का?
नको मला. हा, लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज? त्यांचं
अरेंज मॅरेजच आहे.
अरेच बारेच आहे.
नाही, त्यांचं म्हणणं काय लग्नाबद्दल? बरे आहेत ना?
हा.
बर. ए मागचे गबर, ए अरे गबास का माग. हा,
सोन्याच्या पाटल्या त्याला चांदीची खून.
ए ते चंदू काका सराफ शूट गेले का? आहेत ना? हा,
सोन्याच्या पाटल्या त्याला चांदीची खून, पद्माकर रावांचे नाव घेते शिंद्यांची सून.
शिंदे या पुढे म्हणा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
जमतंय. बर्तन डोले मेरा मन डोले मेरे दिल का दिले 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 आई राजा हे असं लय सोपं असतंय, असलं लय अवघड असतं समजून उमजून त्यांच्या रंगात रंग आणावं लागते तेव्हा. फोटोवाले हसा ना, तुमचं कौतुक केलंय मी का एवढं नाही सावकाश. कान्हा माझ्या मना तुझ्यासाठी तुझ्यासाठी बाई तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. उचल ए मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. ए मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा तुझ्यासाठी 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 वनात रे काना रे तुझ्यासाठी आले वना. ह्यांनी चांगला डान्स केला असं वाटलं तर टाळ्या वाजवा बरं. द्यायचं का बक्षीस ह्यांना? ह्यांना नथनी देऊया आणि ह्यांना चांदीचा शिक्का देऊया. बिचारीने केला ते शिव्या देईल पहाटपर्यंत तरी. ती म्हणेल इग्नोर केलं ह्यांनी मला आणि चांगलं केलं. ते हाय कल्ला त्यांच्या अंगात कल्ला त्याच चला जालन्याला आहे. या अं, ते शूटिंग कुठे शूटिंग घ्या ना, घ्या की द्या बी घ्या.